नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं जिल्हास्तरीय किल्ले बनवा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या ठिकाणी किल्ले राजगड हुबेहूब प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे आणि ही प्रतिकृती पाहण्यासाठी जिल्ह्यामधनं अनेक मान्यवरांनी भेट दिलेली आहे. त्यामध्ये मावळचे कार्यक्षम आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या किल्ल्याला भेट देऊन किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती याचं कौतुक केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा वारसा येणाऱ्या भावी पिढीला समजण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे गड किल्ले हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी ही जे राजगड किल्ला जो बनवलेला आहे आणि यावरची जी हुबेहूब परिस्थिती जी आहे की किल्ला पाहिल्यानंतर असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधला हा हुबेहूब प्रतिकृती बनवलेली. तर आम्ही या किल्ल्यासंदर्भात माहिती घेणार आहोत. तर माहिती घेण्यासाठी या ठिकाणी कुसगाव बुद्रुकमधले जे शिवभक्त आहेत त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेते. काय नाव तुमचं आणि काय सांगाल किल्ल्यासंदर्भात?
जय शिवराय. मी हनुमंत सोमा भोसले, कुसगाव बुद्रुक. श्री भैरवनाथ तरुण मंडळ कुसगाव बुद्रुक व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव बुद्रुक.
किल्ल्याची माहिती सांगा की तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशा पद्धतीनं बनवलेली.
आपण जी राजगडची प्रतिकृती तयार केलेली आहे त्या प्रतिकृतीमध्ये आपण पाली गावापासून जो मुख्य दरवाजा आहे, पाली दरवाजा, त्या पाली दरवाजापासून आपण सुरुवात केलेली आहे. मुख्य दरवाजातनं जर आपण आतमध्ये आलो तर सुरुवातीला पद्मावती माचीवरती येतो. पद्मावती माचीवरती आपण पद्मावती माता मंदिर, त्यानंतर राजसदर आहे, दारुगोळा कोठार, त्यानंतर तलाव दाखवण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिला पत्नी सईबाई यांची समाधी तिथं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला बालेकिल्ला पाहता येईल. बालेकिल्ल्याची ही जी खडतर वाट आहे, ही वाट तर अशी आहे की फक्त ह्या वाटेवरनं एकच व्यक्ती वरती जाऊ शकतो. हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा, जननी देवी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा, त्याचनुसार सदर ही पण दाखवण्यात आलेली आहे. त्यानुसार हे चंद्रकोर टाकं म्हणून हे तिथं आत्ता पहिल्यापासून तिथं आहे. त्यानंतर ही जी पुढची माची जी आहे याला सुवेळा माची बोलतात. त्यामध्ये इथं हनुमानाची शिळा आहे मोठी. त्यानंतर इथं झुंजार बुरुज, झुंजार बुरुज नंतर हत्ती प्रस्तर हे जे आहे हे वाघनेड हे नॅचरली तिथं आहे. त्यानंतर हे जर समोर पाहिलं तर याला हत्ती नेडं बोलतात. म्हणजे जर आपण तिथं प्रत्यक्ष जाऊन जर पाहिलं तर एखाद्या हत्तीच्या चेहऱ्यासारखा तो दगड तिथं आहे. हे आपल्याला त्या किल्ल्यामध्ये पाहता येतं. आणि ही प्रतिकृती जी सादर केली ही प्रत्यक्ष किल्ल्यावरती जशी आहे तशी दाखवण्याचा इथं आम्ही प्रयत्न केलेला आहे. हनुमान मूर्ती. त्यानंतर इथं ब्रह्मर्षी मंदिर म्हणून आहे.
चिलखती बुरुज, त्यानंतर ही जी संजीवनी माची आहे तिचा चिलखती बुरुज वगैरे हा खरोखर पाहण्यासारखा आहे. आणि ह्या साईडने आपण तोरणा किल्ल्याकडे जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे. आम्ही हा जो किल्ला बनवलेला आहे हा प्रत्यक्ष म्हणजे जसा दिशानुसार पूर्व पश्चिम जसा आहे तसा किल्ला बनवण्याचा आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे.
तर या ठिकाणी कुसगाव बुद्रुक म्हणलं की नवरात्र आसन किंवा गणेश उत्सव आसन, या गणेश उत्सवामध्ये वेगवेगळं डेकोरेशन करण्यामध्ये कुसगाव बुद्रुकच्या ग्रामस्थांचं नाव निघत असतं. तर गावाच्या संदर्भात ही आहे दहीहंडीचं हुबेहूब बनवलेलं चित्र आहे. तर या ठिकाणी गावाच्या बाबतीत आम्ही माहिती घेणार आहोत. गावामध्ये असणारा जो ऐतिहासिक वारसा आहे, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव शिवाजी राजाराम गाडे. मी गावचा इतिहास शोधण्याचा बराचसा प्रयत्न केला. त्याच्यामुळं मध्ये असं लक्षात आलं की कुसगाव म्हणजे डोंगराच्या कुशीत असलेलं गाव म्हणजे कुसगाव. तर कुसगावमध्ये जे बुद्रुक कुसगाव आहे ते मोठं आणि खुर्द आहे ते लहान. तर आम्ही इतिहास शोधत असताना आम्हाला पेशवे दप्तरी कुसगावची नोंद सापडली. तर त्याच्यामध्ये 1720 ते 1750 या दरम्यान जे सारा वसुलीसाठी गावाची नोंद असते त्याच्यात कुसगावचं नाव आम्हाला सापडलेलं आहे. त्याच्यामध्ये कुसगावचं ग्रामदैवत भैरवनाथ, हे भैरवनाथ मंदिरातला गाभारा आहे. हा सुबक असा पाषाणामध्ये कोरलेला आहे. त्याच्यानंतर हे मारुतीचं मंदिर आहे. ही मूर्ती जवळजवळ 5 फुटाच्या आसपास आहे. त्याच्यानंतर जुन्या काळामध्ये दगड तोडण्याच्या ज्या कला आहेत त्या पण इथं अवशेष आहेत. त्याच्यानंतर आम्ही आसपासच्या परिसरातील गधेगळ शोधण्याचा प्रयत्न केला. कामधेनू गळ शोधलेले आहेत, जे भग्नावस्थेत काही मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर समाध्या शोधलेल्या आहेत. जे कुसगाववाडी येथील शिवमंदिर आहे त्याच्यावरती गणेशपट्टी आहे, कीर्तिमुख आहे. 12व्याचे शिलालेख आम्ही वाचले, तो इतिहास आम्ही उजेडात आणलेला आहे. तर त्याच्यामध्ये ह्या शिलालेखामध्ये जे बिलवरकर आहेत ते कल्याण साष्टी प्रांताचे शिलेदार होते. त्याच्यानंतर औंढे खुर्द येथे आम्ही एक मराठाकालीन शिलालेख उजेडात आणलेला आहे. त्याच्यात दुर्लभ शेठ गोविंद गोसावी हे कल्याण प्रांतामध्ये जाऊन आपलं तो शिलालेख आम्ही उजेडात आणलेला आहे. त्याच्यानंतर सतीशिळा शोधलेल्या आहेत आम्ही आणि समाधी आहेत. त्याच्यानंतर आम्ही शाळेमध्ये विविध उपक्रम राबवतो. त्याच्यानंतर शस्त्राचे आम्ही प्रदर्शन केले, शस्त्रांची माहिती सांगितली, वाघनखे आहेत, लाठीकाठी स्पर्धा घेतलेल्या आहेत, त्याचं मार्गदर्शन लोकांना मुलांना केलेलं आहे. असे विविध उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवतो.
तर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव बुद्रुक या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी जे काही उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, तर या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत आशा मानकर, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल मॅडम?
नमस्कार. मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव बुद्रुक, आशा मानकर. या ठिकाणी आम्ही जिल्हास्तरीय गड किल्ले बनवणे या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. राजगडाची प्रतिकृती आम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे. प्रतिकृती तयार करत असताना शाळेमध्ये सुद्धा आम्ही वेगवेगळ्या मुलांना इतिहास कळावा यासाठी वेगवेगळ्या सहलीसुद्धा आम्ही मुलांच्या काढतो. त्यामध्ये आम्ही पुणे दर्शन सहल काढलेली होती. त्यामध्ये मुलांना शनिवार वाडा आणि वेगवेगळ्या किल्ले, लाल महाल वगैरे दाखवलेला आहे. त्यानंतर मागील वर्षी आम्ही लोहगड किल्ल्याला भेट देऊन मुलांना लोहगड किल्ल्याचा इतिहाससुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर स्वच्छता उपक्रमामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन गाव स्वच्छता, शाळेची स्वच्छता विद्यार्थ्यांकडून आम्ही करून घेतो. त्यानंतर जयंती पुण्यतिथी मध्ये सुद्धा भाग घेऊन विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ जयंती साजरी करताना विद्यार्थिनींनी जिजाऊंच्या वेशात विविध प्रकारची त्यांच्याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. सावित्रीबाईंचा वेश करून सुद्धा विद्यार्थिनी सावित्रीबाईंची माहिती या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. नंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांवर आधारित वेगवेगळे उपक्रम आम्ही सादर करतो आणि मुलांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
तर खाजगी शाळाच्या तोडीस तोड असणाऱ्या ह्या पुणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आहेत. या शाळेच्या शिक्षणाचा दर्जा हा अतिशय उच्च दर्जा आहे आणि यामध्ये जे आहे की मुलांना विविध जीवन जगायला शिकवणारी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव बुद्रुक आहे. आम्ही जाणून घेत आहोत. सर, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्ते, मी या शाळेचा पदवीधर शिक्षक महादेव रघुनाथ शेलार. शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये निव्वळ अभ्यासक्रम न शिकवता या मुलांना जर आपण व्यवसाय शिक्षणाची जर ओळख करून दिली तर ही मुलं एक आत्मविश्वासपूर्वक आपला शैक्षणिक कालावधी पूर्ण करतील. या अर्थाने आम्ही आमच्या शाळेमध्ये परसबाग निर्माण केलेली आहे. तर या फोटोमध्ये तुम्ही पाहताल की स्वतः शिक्षक या ठिकाणी भात लागवड करतायत. त्याच पद्धतीने पालक आणि मेथी, कोथिंबीर हे जे आपल्या शालेय पोषण आहारामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आमच्या आम्ही या ठिकाणी पिकवत असतो. लोणावळा भागातील निर्मिती फाउंडेशनच्या वतीने एक वेगळा उपक्रम आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी राबवला जातो. तो म्हणजे या ठिकाणी पॉटरी मशीन घेतलेली आहे आणि कुठल्याही शाळेत न राबवला जाणारा या विद्यार्थ्यांच्याकडून मातीच्या ज्या वस्तू आहेत त्या या शाळेमध्ये या ठिकाणी निर्मिती केली जातात. त्याच पद्धतीने दरवर्षी गणपतीच्या अगोदर एक महिना अगोदर आम्ही गणपती बनवायचं या ठिकाणी प्रशिक्षण घेतो. या काळामध्ये अतिशय छानपैकी मूर्ती की ज्या मुलांनी मूर्ती स्वतः घरी बसवलेल्या आहेत अशा या ठिकाणी मूर्तींची निर्मिती आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीने मुलींचा जो गुड टच बॅड टच प्रशिक्षण आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि एक व्यवसाय शिक्षणाचा दुसरा एक भाग की ज्याच्यामध्ये एक मोठ्या व्यवसायाची संधी आहे तो म्हणजे या ठिकाणी रोपांची निर्मिती. तर आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी रोपवाटिका तयार करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. धन्यवाद.
तर कुसगाव बुद्रुकचे जे ग्रामस्थ आहेत हे गणेश उत्सव असन, नवरात्र उत्सव असन किंवा शिवजयंती असन, इतर अनेक उत्सवाच्या वेळेस गड किल्ले संवर्धनाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेत असतात. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव जगन्नाथ गरवड. आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेल्या राजमाची किल्ल्यावरती आम्ही गेलो होतो. तिथे आमच्या निदर्शनात असे आले की उत्तरेकडील भैरव दरवाजा हा पूर्णपणे मातीखाली गाडला गेलेला होता. तर हे सगळं आम्ही आमच्या ग्रामस्थांना सांगितलं. गावातले सर्व लहान मोठे ग्रामस्थ मिळून आम्ही दर शनिवार व रविवारी तिथे जाऊन तो दरवाजा खुला करण्याचा प्रयत्न करत होतो. आम्हाला तो दरवाजा खुला करण्यासाठी 6 महिने लागले. 6 महिन्याच्या प्रयत्नानंतर तो दरवाजा आम्ही पर्यटनासाठी खुला करून दिला. तसेच 14-15 वर्षापूर्वी लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी एक तोफ पडली आहे अशी आम्हाला आमच्या गावकऱ्यांना एक ही माहिती मिळाली. आम्ही ती तोफ काढण्यासाठी तिथे गेलो होतो. तर तिथे गेल्यानंतर आमच्या निदर्शनास असे आले की तिथे एक तोफ नसून आणखी अशा खूप तोफा आहेत. तर आम्ही तिथे चांगल्या अवस्थेमधल्या 5 तोफा आणि तुटलेल्या अवस्थेतल्या 2 तोफा अशा एकूण 7 तोफा आम्ही लोहगडावरती महादरवाजाच्या लेफ्ट साईडला तिथे ठेवलेल्या आहेत. तसंच लोणावळ्यामध्ये 14 वर्ष किल्ले स्पर्धा होत होत्या. त्या किल्ले स्पर्धामध्ये सलग कुसगावने 3 वर्ष लागोपाठ पहिला क्रमांक कमवला. त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की जर दरवर्षी आपलाच पहिला नंबर येत आहे तर दुसऱ्या संघांना त्याचा हे भेटत नाही, म्हणजे त्यांना प्रतिसाद भेटत नाही. तर त्याच्यानंतर आम्ही सलग 10 वर्ष फक्त डेमो दाखवला. तसेच पुढं महाराष्ट्र लेवलला आमदार रोहितदादा पवार यांनी ज्या किल्ले स्पर्धा भरवल्या होत्या त्या किल्ले स्पर्धेमध्ये आमचा महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक आला होता. तसा तो पहिलाच क्रमांक होता, पण आम्हाला त्यांनी तिसरा क्रमांक तिथं आमचा आला होता.
तर कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेचा देखणा आणि अनोखा उपक्रम की जिल्हास्तरीय किल्ले बनवा स्पर्धेमध्ये जो राजगड बनवलेला आहे, पाहता क्षणी डोळ्याचं पारणं फेडणारा हा किल्ला आहे. तर या ठिकाणी जे काही विविध उपक्रम राबवले जात आहेत, किल्ला बनवत असताना कशा पद्धतीनं त्यांनी मेहनत घेतलेली आहे, काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, मी लक्ष्मण केदारी, कुसगाव बुद्रुक. शासन यांनी जो उपक्रम राबवला त्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. राजगड किल्ला हा बनवला आहे. त्यामध्ये आम्ही माती आणि दगड असं वापरून पर्यावरणपूरक असा हा किल्ला बनवलेला आहे. त्यामध्ये शाडूची माती वापरलेली आहे. 1.5 किलो 1.5 टन दगड वापरलेला आहे. 1 टन असं माती वापरलेली आहे. असा हा उपक्रम केलेला आहे आम्ही.
तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे शिवकालीन ज्या काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असणारे जे काही आहे त्याविषयी आम्ही माहिती घेत आहे. ही उकळी आहे, ते झालं तर ही माहिती. मॅडम, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
मी डॉक्टर सीमा शिंदे, कुसगाव, डॉक्टर सीमा शिंदे, कुसगाव बुद्रुक, लोणावळा. इथे आपण पूर्वीच्या वस्तूंचं प्रदर्शन विद्यार्थ्यांना माहिती होण्यासाठी ठेवलेलं आहे. हा तळखडा आहे. लाकूड याच्यावर इमारतीचं लाकूड खांब उभा केला जातो. लाकूड सडू नये म्हणून हे दगड वापरले जातात. हे लाकडी भांड आहे, पूर्वीच्या काळचं, पाण्यासाठी वापरत होते. तसंच ही मापं आहेत. अदुली हे अतिशय जुनं माप आहे आणि ते योग्य प्रकारे जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. हाही उखळाचाच प्रकार आहे. हे औषधासाठीचं जे कुटण्यासाठी वापरतात असं हे दगडी भांडं आहे. हा खूप जड दिवा आहे, दगडाचा आहे. हे शेराचं माप आहे तांब्या आणि पितळेपासून. काशाचं भांड आहे. हे दगड असे पूर्वीच्या काळी वजन करण्यासाठी वापरले जायचे. अर्धा किलो, 1 किलो अशी ही दगडी सामुग्री आहे.
काय सांगाल?
इथे या ठिकाणी जुन्या जुन्या नाण्यांचा संग्रह या ठिकाणी जुन्या नाण्यांचा संग्रह आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. सातवाहनकालीन नाणं आहे या ठिकाणी. नंतर हे रोमन नाणं आहे, कुशाण नाणं आहे, दक्षिण भारतीय चोल नाणं आहे, शिवहोन व शिवराईंचं नाणं आहे आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं शिवपिंडीमधलं हे नाणं आहे. तसंच वेगवेगळ्या प्रकारची जुनी नाणी या ठिकाणी आम्ही प्रदर्शनासाठी मांडलेले आहे. त्यानंतर काही जुन्या नोटांचा संग्रहसुद्धा या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे, ज्या नोटा आता चलनातून बाद झाल्यात, पण पूर्वीची आठवण म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला येतात आणि मुलांना सुद्धा दाखवता येतात की या ठिकाणी जुने जुन्या असे नोटा होत्या, नाणी होती. त्या ठिकाणी जुन्या काळचं मुलांना वस्तूंची माहिती होते.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही शस्त्र आहेत, मग तोपगोळा असन, ह्या तोपगोळ्याचं जर आपण पाहिलं तर हे तोपे दारू भरल्यानंतर तोपगोळा त्या ठिकाणी लावला जायचा. तर काय सांगाल नेमकं कोणते कोणते शस्त्र आहेत काय?
हे शस्त्र प्रदर्शन भरवण्याचं कारण म्हणजे आजच्या त्या लहान मुलांना असं सांगितलं जातं की यांनी 26 किलोची तलवार वापरली, त्यांनी 25 किलोची तलवार वापरली, तर ते तसं नसून की ह्या तलवारीचं खरं वेट किती आहे हे लहान मुलांना कळावं आणि इथून पुढच्या पिढीला ते समजावं, यासाठी आपण हे प्रदर्शन भरवलेलं आहे. याच्यामध्ये आपण अफजल खानाच्या वधावेळेस जी महाराजांनी वापरलेली वाघनखे दाखवलेली आहेत, महाराजांची त्यावेळेस असणारी कट्यार दाखवलेली आहे आणि आपल्या मराठी मावळ्यांकडे ज्या तलवारी असायच्या त्या मराठी आपल्या त्या तलवारी दाखवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे निर्मित केलेली त्यावेळेची भवानी तलवार, त्याची प्रतिकृती आपली म्हणजे जुनीच तलवार आहे ती, पण त्याची एक प्रतिकृती इथे आहे. आणि त्याच याच्यामध्ये ही वक्रधोप म्हणून ही तलवार इथं आपण ठेवलेली आहे. हे भाले आहेत, म्हणजे जे पायी सैनिक चालायचे त्यांच्याकडचे भाले आहेत, पंदकुंत म्हणून, आणि सैनिकांचे भाले आणि अश्वभाले म्हणजे घोड्यावरती ज्यावेळेस आपण असं त्यावेळेस घोड्यावरती हे भाले वापरले जायचे. हे आपल्या शाळेमध्ये असणारे पुस्तक आहेत, म्हणजे मुलांना हे वाचून आपल्या महाराजांचा इतिहास म्हणजे त्यांनी आपल्यासाठी काय केलं आहे आणि आपण काय करतो हे समजण्यासाठी हे पुस्तकं शाळेमध्ये ठेवलेली आहेत.
छत्रपती शिवरायांचा इतिहास हा युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कुसगाव बुद्रुक प्राथमिक शाळेच्या वतीनं हा जो स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे आणि जो राजगड किल्ला आहे या राजगड किल्ल्याचं आकर्षण मावळातील, पुणे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील अनेकांना होतंय, त्यामुळं अनेक मान्यवर या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात. तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे नेते संतोष राऊत आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय की प्रत्येक वेळेस कुठलाही उपक्रम राबवत असताना संतोष राऊत यांचा पुढाकार असतो. मग त्यांचा घरगुती गणेश उत्सव असन, घरगुती गणेश उत्सवामधले असणारं जे डेकोरेशन आहे ते आगळं वेगळं असतं. त्याचबरोबर लक्ष्मण केदारी आहेत, जयराम भोसले आहेत, ते कुसगावमधले जे ग्रामस्थ आहेत 100 बडकर एक हे गणेश मंडळाच्या वेळेस घरगुती गणपतीचं डेकोरेशन करतात. तर काय सांगायला, हा तुमचा जो राजगड किल्ला आहे एकदम डोळ्यात भरण्यासारखा आणि छत्रपती शिवरायांचं जीवन कसं आहे ह्या किल्ल्यावरचं यामधनं दिसतंय, काय सांगा?
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय. युनेस्कोच्या नामांकन वारसाच्या नामांकनासाठी महाराष्ट्र शासनाने ज्या जिल्हास्तरावर किल्ले स्पर्धा भरवल्या आहेत, त्यासाठी त्यांनी ते 3 किल्ले निवडले होते. राजगड किल्ला, लोहगड किल्ला व शिवनेरी किल्ला असे 3 किल्ले आम्हाला त्यांची प्रतिकृती करण्यास जिल्हा परिषद शाळा कुसगाव बुद्रुक व कुसगाव ग्रामस्थ यांना सांगण्यात आले होते. त्याच्या त्या पत्राप्रमाणे आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा व कुसगाव ग्रामस्थांच्या वतीनं गडांचा राजा, राजांचा गड असा राजगड आम्ही या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी 25 वर्षे वास्तव्यास राहिले आणि स्वराज्याची पहिली राजधानी असे राजगड असं आम्ही या ठिकाणी त्याची प्रतिकृती आज आपण पाहिलेली आहात. त्याचबरोबर आम्ही जिल्हा परिषद शाळा कुसगाव बुद्रुक येथील शिक्षक वर्गांनी जे जे उपक्रम शाळेसाठी राबवलेत ते सर्व उपक्रम दाखवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. शाळेमध्ये जे आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राज्याभिषेकापर्यंत जे प्रतिकृती आहेत, जे फोटो आहेत, शाळेत जे शिक्षण विद्यार्थ्यांना देतात त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही एक डाटा शाळेने बनवून तो दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे एक प्रदर्शन, शास्त्राचं प्रदर्शन, जुनी नाणी, जुनी भांडी, जुन्या आमच्या दगडी काय कला असतील, त्याचप्रमाणे गावातील जे वास्तू आहेत, प्राचीन वास्तू, त्यात मंदिरं असेल, गदेगड असेल, शंकराची पिंड असेल, अशा अनेक वास्तू या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं व जिल्हा परिषद शाळा शिक्षक व विद्यार्थ्यांच्या वतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे आमचे कुसगाव ग्रामस्थांच्या वतीनं भैरवनाथ तरुण मंडळ हे अनोखे उपक्रम प्रत्येक महिन्यातून शनिवारीवर राबवत असतात. आम्ही लोहगड किल्ल्याचा त्या ठिकाणी तोफ जी खाली पडली होती ती नेण्याचा किल्ल्यावर नेण्याचा प्रयत्न केला आणि ती किल्ल्यावर नेऊन ठेवलेली आहे. अशा 7 तोफा आम्ही किल्ल्यावर नेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे राजमाची किल्ला आहे. राजमाची किल्ल्यावर जो भैरव दरवाजा होता तो आता आमच्या जगन्नाथ भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तो पूर्ण दरवाजा असा पॅक होता. असेच एकदा बाहेर फिरायला गेल्यानंतर कळल्यानंतर दरवाजा पूर्ण बंद आहे असं समजल्यानंतर पूर्ण हा दरवाजा आम्ही साफ करून तो जसा आहे तसा पूर्ववत नेण्याचा प्रयत्न केला आहे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.